नमस्कार, मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर इकडच्या घरी मी आले होते, वंस आम्ही सगळे बसलो होतो टी व्ही बघत. अक्षू तर अजून शाळेतून आली नव्हती, त्यामुळे अक्षू काय नव्हती. मी आणून तनू आम्ही गेलेलो होतो ना, आणि चहा वगैरे घेतला, नंतर गप्पा मारल्या. आणि जयने इथे खूप छान असं ना डेकोरेशनचं तयारी चालू केली आहे गणपती बाप्पाची. आणखीन घरटी बघा किती लागली होती, तिथं घरटी घातलेली होती ना, ती मी बघत होते की बापरे म्हणलं कितीच आहेत. आता दुसरं हिचं चाललंय नेसवायचं
भैया कधी आली मला बेस्टी
आणि हिचं चाललंय हम्म ही आमटी करणार आहे मी सरबरीत रस्सा भाजी. तर पावटा ना पटकन शिजत नाही, म्हणलं कुकरला शिजवून घेऊन मग फोडणी टाकावं. तर पावटा स्वच्छ कालच निवडला होता मी, सगळे भाजी भरायच्या आधी ना निवडून ठेवते. तर पावटा आता म्हणलं कुकरला लावूया, धुवून घेतला. आता थोडंसं पाणी आणि मीठ टाकून कुकरला लावणार आहे. पावट्याबरोबर एक बटाटा पण लावू म्हणलं. आणि बघायचं आलूचं कसं चाललंय मध्ये मध्ये करायचं. थोडंसं मीठ टाकून आता लावते मी. आता बघा दोन शिट्टीत छान शिजलाय असा. तर नमक घालून शिजवलं होतं मी. तर जिरे, मोहरी, कांदा कांदा भाजला की टोमॅटो थोडं टाकणार आहे. आपली नेहमीप्रमाणे कोथिंबीर. तर टोमॅटो टाकलाय, लसूण खोबरं थोडंसं केलंय. अगं तनू, तनूला लसूण खोबरं कर म्हणताना बघा तनून केवढं केलंय. तर तिखट एक चमचा घालायला लागले मी. आणि आता ना पावटा आणि टाकणार आहे. तर पोरी पावटा नाही खाल्ले तर बटाटा खाते, म्हणून मग बटाटा पण घातला होता. आता याला चांगली उकळी आली ना की आपली भाजी तयार. थोडेसे बटाट्याचा ते काप करते ह्यातच मी, नाही तर पूर्णच मॅश होईल म्हणून मी केले नव्हते. थोडस शेंगदाण्याचं कूट, तर थोडंसंच घालते मी, का तर शिजवताना पण घातलेलं होतं ना. तर कुकर लावला, भाजी केली आणि आता बाहेर जरा चाललोय आम्ही. तर कुठं चाललंय तर बुद्धिबळ ना घेण्यासाठी इथं स्पोर्ट्सचं दुकान आहे, तिथं साहित्य मिळतं सगळं, म्हणून तिथं आलो होतो. पण तिथं बंद होतं दुकान आणि मग दुसऱ्या इथं आलो ना, इथं गिफ्टच असं असतंय ना, तिथं वाटलं मिळेल, मग आलो तर होतं तिथं. तर हे पहिल्यांदा दाखवलं होतं ना, एकदम साध्यामध्ये होतं. नंतर ते दुसरं जरा बऱ्यापैकी होतं, ते मग दाखवलं त्यांनी, त्यातलं ते घेऊन आलो आम्ही. भरपूर असं छान छान इथं सगळं साहित्य मिळते. पर्स तर कलेक्शन भरपूर असं होतं इथं. आणखीन मग दुसरा ते जे दाखवलं तर पीस ते बघितला, घेऊन घरी आलो. आणखीन वेळ खूप झालेला होता, सगळी दुकानं बंद झाली होती. म्हटलं मिळते का नाही, पण ह्या दुकानात मात्र मिळाला नाही. आणू लागली होती गाडी गाडी तिथं करायला, तवरच तिथे एका माणसानं गाडी घेतली होती. तर यांनी कितीला घेतली काय म्हणत होते.
तर अक्षून भाग घेतलाय स्पर्धेत.
म्हणून हे जाऊन आणावं लागलं.
सगळं काही आहे आता.
हम्म तरी बुद्धिबळचं पण आहे, परत इकडं ही सापशिडी आणि इकडं ही लुडोचं पण आहे. तर असं आहे.
थांब थांब, हे बुद्धिबळचं आणि हेच.
ठीक आहे, जरा तर.
हा, शाळेत हरवल ती. तुला खेळायचंय? बर.
ते त्याच्यावर नाव टाक.
तसं आपण खाल्लं काही तास खाली खाली येत असायचं.
तर अक्षून बुद्धिबळ स्पर्धेत भाग घेतलाय, मग ते नव्हतं तर शेजारी ती गेली होती, तिथं खेळून खेळून शिकली. मग म्हटलं आता रडातच बसली, त्यामुळे मग आणावं लागलं.
अगं तू गप की.
तर दुकानं पण सगळी बंद झाली होती, एका दुकानात मिळालं तरी, एक दुकान होतं ना चालू.
अगं तू गप की आणू.
तर मी आता चपात्या करायला लागली. म्हटलं आता चपात्या उरक्या, भात भाजी तर करून झालं. आणि ते बुद्धिबळ घेऊन आलो तर त्यात एक सुंटी कमीच निघाली. पॅकिंग पीस होतं तरी पण कसं काय काय माहित आता. तर त्यांनी बघू माघारीत घेतोय का नाही काय आता. तर तसलंच बदलून दुसरं आणायचं म्हणून गेलेत, आता काय होतंय काय माहिती. तर मी चपात्या तोपर्यंत भाजी वगैरे सगळं झाले, आणू तर नुसतं लागले दमवायला.
तर आणू बसली आता जेवायला आहे ना.
बोलो. हा
पावट्याची भाजी.
पोटाची भाजी अशी तुझ्या.
हम्म. आणि आता पप्पांनी जाऊन बदलून आणलं, हे कमी होतं ती.
काय?
झालं आता बुद्धिबळ आणले, आता खेळायचं यांचं चालू.
हत्ती उभा आडवा.
उभाड बाय, बरोबर आहे.
आणू इथं लागले झोपायला.
है ना, जर मारू शकते.
आताच ना जेवण झाली, आता यांचं चाललंय बुद्धिबळ आणलंय म्हणल्यावर अक्षूचं आणि तनूचं खेळायचं चालू झालंय आता. आता काय त्यांच्या इकडे तिकडे त्यांचं कुठं लक्ष नाही, आता ती नुसतं खेळण्यातच आहे. आणि आणू काय तिथं ग बसना म्हणून आणूला अं, लागली आता कशी रडायला.